माऊलींचा पालखी सोहळा satara जिल्ह्यात दाखल, Lonandला मुक्काम, पादुकांचं दत्तघाटावर निरास्नान. पुढील 4 दिवस पालखी सोहळा असणार satara जिल्ह्यात. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानं पुणे जिल्ह्यातील वालेगावचा मुक्काम उरकून आज पुणे जिल्ह्याचा निरोप घेतला. माऊलींचा पालखी सोहळा मोठ्या दिमाखात आज satara जिल्ह्यात दाखल झाला. तत्पूर्वी satara व पुणे जिल्ह्याच्या हद्दीवर नीरा नदीच्या काठी माऊलींच्या पादुकांचं निरास्नान संपन्न झालं. यानंतर संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं टाळमृदंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात मोठ्या आनंदानं आणि भक्तिमय वातावरणात satara जिल्ह्यात पाडेगाव येथे आगमन झाले. फडफडणाऱ्या भगव्या पताका, टाळमृदंगांचा गजर आणि हरिभजनात तल्लीन होऊन संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा भक्तिरसात चिंब न्हावून निघाला. पालखीचे पाडेगाव येथे satara जिल्ह्याच्या वतीनं प्रशासनाने भव्य स्वागत केले. संध्याकाळी पालखी Lonand मुक्कामी पोहोचली. satara जिल्ह्यातील आजचा पहिला मुक्काम असून पुढील 4 दिवसांचे मुक्काम satara जिल्ह्यात असणार आहेत.